गप बस म्हणतोय तुला, गप बस म्हणतोय.
बसले. हम्म.
हा मग तिकडे राजकारणाची खोरणच मी घरात काढीन मग.
तुमचं राजकारण तुम्ही तिकडे बघा ना, वावरात का तुमचं राजकारण काढायला लागले तुम्ही?
त्याला कळू नाही का? त्याला कळू नाही का?
पण वावरात तुमचं राजकारण आलं कस काय?
त्याला कळू नाही का ते?
माझ्याकडे राजकारण चालू आहे ना, अख्खा घराचं राजकारण मी बघते, कळलं का?
चल चल वय पुढं बस, पुढं बस, चल वय पुढं.
हं. आलं शिकवायला राजकारण.
तू लागली मला शिकायला, लय पुढं मी शहाणी.
इथं ना तुम्ही आत्ता आत्ता राजकारण करायला लागले असते, मला ना लहानपणापासून राजकारण येतं.
ए शिक, ऐक ऐक, शिकले असतील दोन बुक माझ्यापेक्षा जादा, पण लय हुशार नाहीस तू.
हं. शिकलेच शिकलेच आहे मी.
हा हा तुला सांगतोय,
हं. तुमच्यासारखी आहे मी. काय बाई, असा नवरा करून ना मला खरं ना पश्चाताप आलाय.
गप नाही दाबा पिकव डोक्यात घालीन.
घाला बरं, नाही घाला घाला, हा घाला, घालताय होय?
माप नाही काढत तुला गोडी सांगून.
कशाला मला आणलंय उगा वावरात ना.
तुम्ही गपचूप चला बरं. गो काय
बघ म्हणलो होतो का नाही तुला, बघ
एवढं तुम्ही घाबरता का त्याला? चला मी आहे ना,
घाबरत नाही ते, बांध करीतोय नीट बघ.
चला आपण बघू काय करायचं ते. चला ना, आज तर बघा तुम्ही आहेत ना माझ्याबरोबर,
तू चल पुढं.
घाबरटाचे नाही तर मानावरा.
ऊन लागत आहे आज तर, काय माहित का म्हणून ऊन लागायला लागलं एवढं, काही समजा नाही मला तर. तुम्ही तर तुम्ही करून हेच झालंय.
बघितलं का, म्हणलो होतो ना तुला या चेअरमनला एक काम नाही काही, नुसतं उठल्या पडल्या मग आज बांध दिसत त्याला.
काय चाललंय चेअरमन तुमचं?
काय चाललं इकडं माझ्या खालचे याचे आहेत आणि हे ते बघा ना किती लो
काय खालचे येतं? हा
आता ही वावर घेतो का तो वावरात घालून?
अगे आता म्हणजे कस काय ते कुठं ते नाही नाही नाही, ह्यो दगड आहे, ह्यो तर पलीकडे होता, इकडे लोटायचं काय कारण आहे?
इथं पीक दिसत नाही का लोकांचं तुम्हाला? हा आमचं पीक दिसत नाही? हा
काय राहणं उभा बांधावर, राहणं उभं, ते खालचं बांध कुठं, हे कुठं आहे?
तुला मला नव्हतं मला रानात नको नेऊ. सकाळ सकाळ काय आलं भांडणं मोक्कार.
झाले ना मन शांती, शांत तृप्त झाले असं ना मन असं दुपार बारा.
सकाळ सकाळ माझी भांडण. हा शांती म्हणजे काय, सोडायचं का त्यांना? अरे ह्या माणसाने आपल्या जिना नको नको केलंय गावात.
तुझा नवरा आहे ना, नेहमी तुम्ही माझ्या नवऱ्याला त्रास देता बरं का.
कोण देतंय तारा, कोण देतंय?
तुम्ही तुम्ही नेहमी माझ्या नवऱ्याला त्रास देतो. ते ऑफिसमध्ये तसंच आहे तुमच्या, आणि ते कागदपत्र घेऊन आले तरी रानात तसंच हा ना.
योच विमा द्यायना मला, योच मिळून द्यायना.
अरे इम्याचा माझ्या काय संबंध भाऊ, तू माझ्या अख्ख्या गावात चव घातली, काय
अगं
वहिनी तुम्ही तरी सांगा राव समजून.
इमान काय काय बोलतो ह्यो?
अहो भाऊजी, मी काय म्हणते, तुम्ही जाऊ द्या, तुम्ही त्यांच्यासोबत बोलूच नका ना, मी आहे ना, मी बोल राहिले ना, तुम्ही माझ्यासोबत
हा
हे काय मग तू पण त्याला मदत करू राहिली ना त्या नवऱ्याला.
बोला.
तू मध्ये बोलू नका, तुला गोडीच सांगतोय, तू मध्ये बोलू नको, इथं उभा राहीन तू खाली.
हो उगाच ना भांडण फुकटचे काढू नका.
तुम्ही बोल, तुम्ही बोलायच नाही, आम्ही दोघं
रितेशीर रीतशीर बोलायचं, रीतशीर बोलायचं तुम्ही. हा काय बघून घेईन, माझा नवरा गरीब आहे म्हणून तुम्ही नेहमी त्याच्या बाजूने.
गरीब आहे ह्यो, ह्यो गरीब आहे.
मग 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 काय
गावात जाऊन कोणाला विचार ह्यो जर, अरे याच्या पोटात पाय साऱ्या गावात यांनी नको नको केलंय गावाला.
काय काय राहू द्या, कधी शब्दाने बोलतो का तो?
हा हे हे माणूस अरे
मग हाय का? मग सदा कदा
समजून सांगा तुम्ही यांना आता.
ना असं नसतं.
काय समजून सांगते?
नाही नाही तुझ्या नवऱ्याच लय झालं, मी ऐकून घेते. माझा नवरा काय बोलत नाही म्हणून काय तुम्ही काय त्याचा गैरफायदाच घेणार काय?
नाही नाही, मी दगड काढणार म्हणजे काढणार, शिव दगड मी काढणार.
अगं मी तुला काय सांगते
काय काढणार तुम्ही दगड? आम्ही लावलेत, आम्ही रचले दोघांनी नवरा बायकोनी.
काही वाय करायची तयारी मग.
छाया, ओ थांबा तुम्ही, थांबा ना जरा, गोडीत घ्या ना जरा, थांबा.
काय थांबती, काय थांबती मला, काय गोळी दे, मी यो दगड काढणार.
आपण शेजारी आहे.
रोज तो नवरा बाण काढितोय, रोज तो नवरा बाण काय?
अहो थांबा ना.
आमचं अख्खं शेत घ्या तुम्ही मग.
अगं छाया थांब ना, अगं ऐक ना, तू तर ऐकून का घे थोडं, तू तर ऐकायलाच तयार नाही बाई, थांब ना जरा.
तुम्ही इकडे वा.
अहो भाऊजी थांबा इथं तुम्ही, मी काय म्हणते,
तुला सांग, तू गपची बसा ना, तो तुझ्या डोक्यात दगड घालीन मी.
हा बघा असं तुझ्या नवऱ्याचं.
ते तुकडा गेला तरी हरकत नाही, पण मी याची जिरीन म्हणजे जिरीनच. आता काय थांबी ती तुम्हाला, काय तू थांबू थांबू हे वाटोळ झालं.
अहो थांबा जरा, थांबा.
राय बरं खाली उभा राय बरं, चार माणसं बोलून घे आणि तिथं उभा राय. हे बघ बरं
तुम्ही काय बायकोचं वाटोळ करता? तुमच्या अख्ख्या गावाचं वाटोळ झालं तुम्ही चेअरमॅन झाल्यापासून.
ए ऐक ना बाई
ते हा ते हा म्हणजे
हा
छाया, थांबा हो तुम्ही.
चेअरमन की भेटल्यापासून.
तू जरा हळू बोल ना, तू काय बोल राहिली? मी त्याला समजून सांगू राहिले ना, मग तू त्यांना उलट का बोलती?
अगं प्रत्येक बदला माझ्या नवऱ्यावरच काढितो, प्रत्येक बदला तो नवरा माझ्या नवऱ्यावर काढितो.
काय असं भाऊजी तुम्ही त्यांना तिला समजून सांगा बरं मला ना. अगं ए
ती काही हो वहिनी, यंदाच्या निवडणुकीत मीच तुमच्या नवऱ्याला पाडणार बघा तुम्ही.
अरे हो दे, काही हो दे, हे काय
अहो बांध काय करीतो तू,
हम्म
बाद आहे, बादच आहे.
राजकारण राहिलं बाजूला.
ह्यो दगड ह्यो बघ, तू खाली उभा राय जाऊन.
हम्म असं जा आवाज वाढ वाढू तुम्ही फक्त जिरीला
हा हा आवाज वाढ वाढ.
माय
जिरीला.
हा
हा
बायको जर चिडली ना
हा
हा
तो दगड तुझ्या डोक्यात घालीन.
ओ बस भाऊजी, मी ऐकून घेऊ राहिले, याचा अर्थ असं नाही की मी अजून ऐकून घेईन माझ्या नवऱ्याविषयी, कळलं
तू ये ना पुढं, असं बाया काय अंगावर घाली तो.
हा
ना?
हा मग तुम्ही सांगा ना त्याला समजून,
मी समजून सांगितलं त्यांना.
कधी ऐकतोय का ते बघा.
दिसतंय काय सांगितलं? जर ना समजून सांगितलं असतं ना, हे बांध फाडायला ना तू मदत पण नसती केली.
ए
हा हा हा
हा
ऐक अगं, मी तुला सांगितलं ना एकदा, तू मध्ये बोलू नको.
हा हा
भाऊजी तिला सांगा गप्प बसायला.
माझ्या नवऱ्याला काय बोलती?
अयो
हा माझ्या नवऱ्याला काय बोलती?
अगं तुझा नवरा काय भाऊजी?
इकडून ये, इकडून
माझ्या नवऱ्याला काय बोलती तू? हा तो गरीब आहे म्हणून सगळे त्याचा फायदा घेऊ
भाऊजी तुम्ही सांगा ना जरा,
शो दगड
राहिलेत बस.
इकडून ये शिकवलं.
काय हो, शो दगड मी आहे ना, शो दगड मी वर लावणार म्हणजे लावणार.
हा काय लावणार मी पण बघते.
हा
ओ
अयो
सारखं तिकडं बघा.
बघा करा ना, मी
इथं इथं
काय करू
एकटी बोलू राहिले, मलाच गरज आहे का एवढ्या शेताची?
गरज.
तुला?
अरे ह्यो माणूस आहे ना,
छाया तू लय
नवरा
काय
तनतन करू राहिली,
बायको चाल दोन मिनिटं.
हा
तुला मी सकाळ वहिनी दोन मिनिटं, मी तुला सकाळी काय म्हणलो होतो,
ही एवढी तनतन करायची काय गरज आहे का?
हा बोला.
मला वावरात यायचं नाही, तू तू बघून घे, मला काही सांगू नको.
तू आता बघून घे मग. मी एक एकटी, तुम्ही नाही खात का? तुम्ही नाही का? तुम्हाला गरज नाही का?
तुला मी काय म्हणलो सकाळी?
तू इकडे खाली आहे, वर नाही ना, तू खाली आहे, मला दगड उचलू चल.
तुम्ही शांत बसा, शांत बसा. दगड अहो राहू द्या.
ह्यो जर दगड उचलला ना बघा मग
ओ ओ अगं बसा ना.
गप काय तू गप म्हणते तुला, मग मी तुला मी ढोपटून गाडी ना, तुला गोडी सांगतोय, खाली ठेवायचं, पिकावर हात नाही लावायचं, गोडीत सांगतोय.
ए तू बघ भाऊ,
मी काय बघू?
काय हो तुमचं,
अ भाऊजी तुम्हाला शेवटचं सांगते बरं का मी.
काय तू काय सांगती?
हा मी जेव घेईन, जेलमध्ये जाऊन बसन, पण मी माझं शेत देणार
हा
अगं छाया जरा दम खा
नाही कुणाला.
अरे बोल ना, बाया माणसं काहून
ना,
ते
अंगावर घालतो?
दम खा ना,
पाटील आले त्यांना सांगा. हो पाटील इकडे गेले निघून, ते बी त्यांना काय घेणं देणं नाही आपलं.
हा हा गेलं
तुम्ही कशाला याचं त्याच्यावर आपलं शेत आहे का त्या पाटलाचं शेत आहे?
कोणी मध्ये नाही पडत गावात. हो ऐका मी,
तुला सांगतो इथं जर तो येड्याने केलं ना उद्यापासून ना सोनखत टाकायला सुरू करीन इथं पाठ पाठ मग. हा बघ
ओ भाऊजी ऐका ना, मी गोडीत सांगते ना, तुम्ही गोडीत
आम्हाला पण खांता येतो बांध.
हा खांद्याला काय ठेवलाय खांद्याचं?
घ्या ना.
शो दगड कुठं आता तू बघ ना, तुझ्या डोळ्याने बघ ना.
हा तेच म्हणलं आम्हाला पण खांता येतं.
अहो हो
हम्म का धाड भरली का तुम्हाला त्या दगडामुळं?
हा हा
ए अगं ऐक ना, तू नीट बोल ना, तुला कळतंय का नीट बोलायचं?
इथं उभं राहायचं, चार माणसं उभं करायचे,
तू सांगू नको, तो नवरा बघ कसा बोलू राहिलाय माझ्या बरोबर, ते बघ आधी.
अगं हो
चार माणसं. बघ तो दगड कुठे आहे?
तुम्ही बोला ना, मी एकटीच बोलू राहिले.
मी काय बोलू तू तू बघ, मी तुला म्हणलो सकाळी मला नेऊ नको आवरात म्हणून.
मग शेतातलं मी एकटीनेच बघायचं का?
तिथे तो तू बघ काय
तुम्ही काय करायचं?
अहो बस
शेती शेती लावली रे? शेत शेतात शेतात काही पिकत का?
इकडं ये ना, झक मार ना, तिकडं काय उभं राहिली?
तुम्ही फक्त दगड काढा नवरा बायको, मी बघते.
बाई, अहो उन्हातान्हाचं कमून येडवणी करू राहिले जरा दम.
कशा उडत शोधाकडे मी वर लावणार म्हणजे लावणार. काही हो, आज तुकडे गेलं तरी हरकत नाही, पण मी याची जिरेणार मरी जिरेणार.
दगड काढायचा नाही. माझ्या नवऱ्याने काय का का कस कसली बदनामी करताय आणि कसला बदला घेताय तुम्ही माझ्या नवऱ्याबरोबर?
काय कशाची इमा आलाय मला, कशाच्या
सांगा ना.
काय केलं त्यांनी तुमचं?
त्या याला मी इमा आलाय मान्याला आणि शोभ साऱ्या गावात माहित चौघाल.
हा हा मग बरोबर आहे ना, त्याचे दोन दिवस झाले कागदपत्र नाही, तुम्ही त्याला विमा दिला आणि यांनी माझा नवरा दोन दोन महिने तुमच्या दारात वेडे घालतोय तेव्हा
हा ते इमा कशाचा माहिती आहे का?
कसला होता? तुम्ही नका सांगू आता,
माहिती आहे का?
काय नाही काय नाही, त्या मनाने ना यांना दारू बिरू पाजली असेल म्हणून
नका. हा हा
अगं थांब, मी काय
दिलाय त्याला इमा काढून.
हा तुम्हाला काय थोडी पाजली का झालं तुमचं?
म्हणते, ऐक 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 ऐक.
हा
अगं थांब, बस झालं आता, बस झालं, बस. एवढं भांडणं कशाला करायचं, आपण शेजारी आहेत ना.
तो नवरा बघ ना, त्याला कळते का
अगं
तू माग होय, ऐ
बोलायचं?
हो, मी तुला तेच सांगते.
तू माग होय.
अहो तुम्ही दम काढा, मिटवायचं तर.
का मारतं का आता? मारतं का आता मला? हा
तुला बाया माणसाला काय
अगं थांब,
हा
सांगत, तुला नावर लाव ना पुढं
नाही नाही खरंय, आमची वहिनी लय
हा हात तर लावा.
अहो थांब.
समजदार आहे.
तुम्हाला काय पडलंय तिचं? हा माझ्या नवऱ्याला मारणार का?
काय?
हात तर लावून दाखवा माझ्या नवऱ्याला, मग तुमच्याकडे बघते मी पण.
लावू
हा तेच म्हणलं.
अहो थांबा ना तुम्ही, तुम्ही तुम्ही थोडं दम घ्या ना.
काय?
अहो ते सिरियसली घेईन तो, काय सांगते हात लावून बघ.
तुम्ही बघ, तुम्ही मुख गिळवणी शांतच बसा, शांत बसा आता.
मी तुम्हाला तेच सांगू राहिले. ऐक, शांत राहा, आपण शेजारी आहेत.
शोधगड मी वर लावणार म्हणजे लावणार. काय करायचं?
अहो आपण एका गावचे आहेत, तुम्ही दम खा ना.
काय नवऱ्याला कळतंय की
मी तुला तेच सांगते छाया, तू दम खा ना जरा.
जीव तळतळून देतो.
ए अरे थांब ना ए.
ओ थांबा ना,
भाऊजी तुम्ही थांबा बर का, अजून कुणीच काही नाही केलेलं भाऊजी.
राहू द्या ना. तुम्ही भांडणं कशाला, भांडणं
काय राहू दे म्हणजे
हा हा सगळीकडे तुमचंच पाहिजे तुम्हाला.
एवढं कशाला घालू राहिले तुम्ही? मी तन तन करू राहिले दुपार पारा.
तुला दिसत का? खाली बघ, बघ त्यो ह्यो बघ
अहो हो, मला माहित आहे.
अहो तुम्ही सरकून घेतलाय बांध, आता नको. माझ्या नवऱ्याने मी नाही का रीती शिरे ना लेखा लाईनीत केला होता, तुम्ही सरकून घेतलाय खांदून
ए
अगं तसं पण नाही.
खांदून.
अगं ऐक, तू मोकर नको चढून घेऊ.
तू नवऱ्याला पाठव पुढं, पाठव पुढं त्याला म्हणा हो
हा
एक मिनिट
दे, हो दे, हो दे त्याला, हो ये पुढं.
माझ्या नवऱ्याचं तुम्हाला काय पडलंय? त्यांची बायको आहे ना, त्याची बायको आहे ना,
बायको
भाऊजी.
खंब खमकी तिथं.
कशाला बायकोच्या माग दडत म्हणा, ये पुढं, ये पुढं, होय तू माग,
हा तो बघन तो काय करायचं ते,
बाई अहो थांब.
तू होय माग, ये म्हणा त्याला पुढं, ये पुढं.
तो बघन. बोला ना काहीतरी.
थांब ना, पाटलाला फोन लावला मी.
हा, काय
तर पाटील काय करणार आहे?
हॅलो हा पाटील,
भाऊजी
ते
अहो ते चेअरमन बघा ना राव, सकाळ सकाळ टिकाव घाली ते बांधावर आणि सांगायला गेलं त्याच्या बायकोला आणायला लागलंय, माझ्या बायकोला शिवाय देतोय.
तुम्ही राहू द्या बरं, शांत बसा, मला इथं उभं राहू द्या जरा. हे इकडून तिकडून हे ना करू.
हा नाही नाही येतो येतो, नाही ते तुम्ही न्याय निवाडा करा, नाही तुम्हाला
शिव्या नाही दिल्या, शिव्या नाही, खोटं नाही बोलायचं. मग ते काय खोटं सांगतोय?
दम खा ना तुम्ही, दम खा ना.
माहित नाही.
असंच करतो, असेच करा
शेती दिली का?
तुम्हाला सांगतो तुमच्या आहे ना ग्रामपंचायती पुढे जीव देईन मी त्याला, ते न्याय निवाडा करा त्यो.
हा अरे जीव दे ना तिकडं, मार मला
हा
देऊन टाकन खरंच, देऊन टाकन तो.
काय त्याची घेणं नाही.
हा
हा ते ते होय साऱ्या गावाला जीव द्यायला लावेन.
अहो नाही,
ते काही काय तुला बांध करायचं आहे ना, थांब थांब थांब, बांध करायचं ना कोरेव
तुम्ही ना. हा
हा
पाटील नाही आपल्याला बोलायला दोघांना बी तिकडं, आपण दोघं जाऊ.
ते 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 पाटील बिटील मी नसतो ओळखीत, मला रूट कळत.
हा गा नाही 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 गरमी ना चेअरमन पदाची उतरण ती पण थांबा, माझा नवरा उद्या चेअरमन.
हा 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 याला याला म्हणा, अरे डाबड्यात तोंड बघ म्हणा मुतून.
हा सभापतीमुळे झाले ते नाना अण्णा आहेत ना, ते तात्यान ते आले तुमच्या पाठीशी, नाही तर कोणी तुम्हाला केलं नसतं.
हा हा
राहू द्या राहू दे ए का.
ए बस कर आता, एवढ्या वेळेस ऐकून घेते ना
हा ऐकून
तू इकडं वळ,
तर बस कर.
घेते हो तिकडं.
तू इकडं वळ.
मी त्याला गबाच बसवते ना, तुम्ही का मध्ये मध्ये करू राहिले दोघ जण?
हा मधी मधी करती. माझा नवरा ए खाली घे,
भाऊजी घेऊन जा, भाऊजी हिला घेऊन जा इथून.
मी माझ्या जागेवर उभा आहे वहिनी, तुम्हीच आमच्या जागेत उभा आहे, तुम्ही खाली व्हा.
भाऊजी घेऊन जा. हा मग काय, खाली वा तुम्ही तुमच्या
खाली वय, काय
सांगा असं
जागेत, आमच्या जागेत उभं राहून आमच्या तोरा.
त्याने खाली वय, मला बघू दे तो काय करतोय ते.
तू तू धर दगड धरू लाग, तू दगड धरू लाग.
तुम्ही फक्त दगड काढा.
हे, तुम्ही दोघे आता उलटे झाले.
एक काम करा वहिनी, तुम्ही त्याला आहे ना वावरात घेऊन जा, आम्ही आमच्या वावरात जातो.
हा
तुम्ही एक काम करा,
नाही नाही ह्यो बी दगड आज
हा
हिला घेऊन जा इथून, हिला
हिला घेऊन जा.
हा बघितलं का तेव्हा
इथून घेऊन जा.
अगं आम्ही शांतच आहे, तुझा नवरा
बघितलं का उलट?
मी बोलते ना, मी बोलून राहिले ना,
राहतोय का?
चल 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 चल
तुम्ही घेऊन जा बस. मला काय नाही.
काय घेऊन जा, तुम्हाला दिसतंय का?
चल.
तुम्ही तुमच्यामुळे हे सगळं होतंय, म्हणजे मीच एकटीने लढायचं सगळ्या गोष्टींमध्ये.
भाऊजी
आता त्यांनी खाल्लं म्हणजे तू बी खाणार का गुलाबजांबू?
शांत राहा बरं का तुम्ही, तोंडाला तोंड देता येत नाही ना, बायको आहे ना खंबीर उभा.
त्याच्या काय तोंडाला तोंड देईन मी तू असतानी.
पदराच्या आड कशाला लागता मग, तोंड नाही देता येत का?
चल त्याला सांगा वहिनी घेऊन जा.
माझ्या शेतातला एवढा जरी तुकडा गेला ना तुमच्याकडे बघते मी आता जाते.
तुम्ही जा, घेऊन जा.
तो या शेतात
हा माझं मी करते सगळं, तुम्ही काय करताय
चल.
काय घोळ चाललाय,
गावभर हिंडता.
नाही मग आपण नावावर केलं तर ते येडाच होता, ते मा नाही तू सगळं.
घोळ घालून राहिले.
चल
तुमच्याकडे पण बघते, थांबा हो.
धड धड बायकोच्या पादरात, धड धड बायकोच्या पादरात धड.
हा चला आता, मग अशी बडबड नव्हती करता येत.
थांब, सोड मला, सोड, बघ तू त्याच्याकडं.
राहू द्या लांबून लांबून, चला.
तू आहे ना बायको होती म्हणून वाचला बर का,
काय त्या बायकोचं पगुळ आहे तुम्हाला,
जा वय पुढं.
तुला नाही तर तुझी तब्येत बघितलं बिस्किट पडत पण खाली असत.
लय बिस्किट पाडायला लागले तुम्ही.
हा
तुमच्यामुळं झालंय सगळं.
याच्या
काय राहू द्या राहू द्या, बघन मी माझ्या नवऱ्याचं.
आज मा उपास आहे शंभर टक्के आलं.
हा चला, नका ताकद दाखवू.
अशा छोट्या कामासाठी बोलवत असतील का?
हो.
पाटलाचा फोन आला ए पी आयला आणि मग ए पी आयने सांगितलं की गावातले प्रतिष्ठित माणसं आहेत चेअरमन आणि हे पण प्रतिष्ठित आहेत, पण आता शेवटी जनरल मतापुढं काय करणार आहेत?
हां हां.
हं?
असं.
आणि आता याच्यासाठी आलेत, परत हे प्रकरण पोलीस स्टेशनला आलं ना चांगलं सेकणार आहे. काय चेअरमन आहेत ना तुम्ही, चेअरमनसारखं वागा ना. चार लोक मानतात तुम्हाला, जसे मानतात तसे चार लोक तुमचा उद्धार पण करतात, लक्षात ठेवा. आणि पोलीस स्टेशन सोपं समजू नका तुम्ही.
नाही नाही आहे टीटीत तेल दोन्ही साहेब, पण तुम्ही काहीतरी मार्ग काढा ना याच्यावर राव. ते काय ते ऐकतच नाही, तिची बायको पुढं असते काय.
तुम्हाला सांगू का सर, ह्यो माणूस आहे ना ऐकतच नाही, सदा कदा माझ्या नवऱ्यावर दुश्मनी काढत असतो, सदा कदा
हा अहो साहेब ते नाही भांडाव ना, ते बाय माणसं अंगावर घालतो
हा आणि ही बाया आहे ना,
तोंड बघून विमा देतो.
तू गप, मी ना मी बोलतोय ना, तू गप.
ही बाया सगळ्यात जास्त
साहेब भांडणं आपल्या रक्तातच नाही, त्याच्यामुळे भांडण नाही करत आपण.
माझा नवरा तर तुम्हाला वाटतंय का गरीबाने बसलाय, हा माणूस सदा कदा त्याच्या मागं असतो पडत.
हा हम्म गरीबाने बसलाय गावात काढायला येतो आणि पण नको नको केलं याने मग.
चेअरमन हे बघा, भारतीय लोकशाहीने सगळ्यांना निवडणूक लढण्याचा अधिकार दिलेला आहे, निवडणूक कोणीही लढू शकतं.
हा अहो, माय कुठं म्हणतो,
आणि हे बघा, तुम्ही निवडणूक हारले म्हणजे तुम्ही सर्व हारले नाही, पुन्हा पुन्हा निवडणूक येणार आहेत.
काय.
पण एकंदरीत त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही की हा माणूस भांडणं करणार दिसतोय म्हणून.
मग
अहो मा नवरा तरी कुठे वाटतो बरं साहेब, असं कसं बोलताय
अहो दिस
हो अहो पण तुमचं सगळं पडीक पडलं तिकडे, काँग्रेस पडले सगळं, ईद भरायचे काय पडलंय बांधात?
तुम्ही?
ईदभराचा विषय नाही, पण दिसायला ह्यो माणूस आहे ना बागळेवाणी कावळेवाणी, ते लय डेंजर
आपण
राहू द्या राहू
माणूस.
तुम्ही दोघांनी बी बांध राहून देता ना इकून इकून ईद भर दोन हात
द्या, थांबा ना जरा, दम काढा ना.
अहो आहे ना बांध आहे ना, पण मी खालचा दगड होता ते फक्त वर हे करीत होतो.
पडले का दोन? नाही नाही, दगड बिगडं खालीवर टाकू नका.
खोटं नका बोलू.
हा आहे का बोललीच का बायको?
आता आहे ना सरांसमोर लगेच नका तुमची भाषा हे करू.
बघा बोलली का बायको?
ए साहेब आले.
तो कसा बोलतोय?
अगं गप ना जरा.
ए मी आहे ना, मी आहे ना, मी बोलतो तू बघ.
तू बोलती तेव्हा
हे बघा
हा
तात्याला आणि अण्णाला पण माहिती.
मला काय वाटतं,
पहिल्यापासून
हम्म.
तुम्ही सगळे गावातले प्रतिष्ठित साहेब, तुम्ही याच्यावर काहीतरी तोडगा काढा. मी परत त्याला त्याला आडवं जाणार नाही, त्यांनी मला परत आडवं येऊ नये, विषय संपला.
हा पण मग
तुम्ही एक काम करा, दोघं दोघं पण एक काम करा, तुम्ही नोंदणी अधिकारी ऑफिसला या,
काढा मार्ग साहेब तुम्ही.
बर
तिथं तुमचं प्रश्न मांडा, एक अर्ज करा, जमीन मोजून घ्या, परत हे भांडणाचं काम करू नका. आणि हे जर भांडणं केले आज तुम्ही यांची बांध हे करणार, उद्या हे करणार, हे असं चालू ठेवायचे का? तुम्ही संपणार, पण ही जमीन जशीच तशी जिथं आहे तिथंच राहणार आहे.
सांगा ना त्याच्या बायकोला सांगा ना.
अहो किती पिढ्या गेल्या जमिनी हो, एक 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 पिढी चाललेलीच आहे. तुम्ही काय भांडणं करता?
अहो गेलं ना, आम्ही नाही म्हणत की शंभर गेल्यात राव, पिढ्याला पिढ्यान पिढ्या.
तुम्ही काय करा, मोजणी करा आणि इकून ईद भर इकून ईद भर मध्ये बांध राहून द्या, असा
हा
कसं आहे साहेब, आता बापदादाने आपल्याला तेवढा तुकडा तेवढा आम्ही नवरा बायको करीत असतो, त्यात बी आता यांनी कोरल्यावर मग काय करायचं आम्ही?
चांगला हातभर मोठा.
आहे का तेल तुंबडे साहेब?
तेल धुणे.
हा सॉरी सॉरी, ते तेल दोन.
नावं घेता येत नाही, चेअरमन येते
आणि बांध पण आम्हीच बांधलाय, यांचं सगळे पाणी बिनी आमच्या शेतात येतं, आम्ही स्वतःहून बांध बांधलाय नवरा बायकोनी.
अगं बाई बोलू दे ना मला. तिथं भांडली आता इथं ए अरे दाप्यो, अरे माणसात तरी दाप्यो.
तिचं तोंड कधीच गप बसत नाही तसं तर.
ना साहेबांपुढे
माणसात
तू गप्पा,
नको.
कसं बोलायचं?
तू गप.
अगं
कुठंच बोलत नाही का
अ आता इथं आमच्या
साहेब येत ते म्हणते यांचे.
अरे तुम्ही इथं आम्हाला तुमचा प्रश्न मिटवायला बोलवलंय का
एकट्याचे भांडणं करू.
हा मग एक काम करा, साहेबांनी सांगितलंय
वाढवायला बोलवलंय?
हा
आपल्याला मोजणी भरून, तो भरीन मी आपली मोजणी भरीन बस.
बरं साहेब, आमची जबाबदारी इथून पुढे तुमच्या कानावर काही येणार नाही. फक्त माझा प्रश्न एवढाच आहे बा, का बांध तेवढा करू नये. परत मी गावात त्याच्याबद्दल काही वाईट वक्त बोलणार नाही.
अहो बांधात काहीच पडलेलं नाही तुम्हाला, बाकी बांध सोडून तुम्ही करा ना कष्ट.
तुम्ही बोलतच नाही तो.
अहो, माझं काय नाही, मी लगेच तयार आहे, आम्ही दोघं तयार आहेत.
हा पण त्याला हे बी सांगा, ओ चेअरमनला हे बी सांगा की मी याच्या विरोधात उभा राहू शकतो, ती उभा राहिला म्हणून बी मला त्रास देतो.
मी फक्त त्याच्या बायकोला दापा. नाही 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 असं नाही, उभं राहायचं काय संबंध आहे राव, बांधायचं आणि उभं राहायचं काय संबंध आहे?
नाही नाही उभं राहिला काय नाही.
अरे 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 हा म्हणजे वान गायचं शिंग म्हशीचे दिसते, दिसतो कसा एकदम शांत सारखा.
अहो लय खतर
नाही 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 तुम्हाला नाही माहिती सर, हा माणूस आहे तेव्हापासून चेअरमन झालाय ना, गावातल्या लोकांना त्रास देतो.
हा
माझ्या नवऱ्याला तर त्यांनी काट्यावरच धरले.
साहेब वाटतं का असं?
हा, आणि ही सगळी ही बाया ना, ही माझ्या नवरा मागं ना हात धुवून लागलेली, एवढं तर फिक्स आहे.
तू गप, मी बोलत नाही, तू शांत हो.
तू मध्ये बोललीच पाहिजे ग.
बरं साहेब फायनल सांगा याच्यात काय तोडगा
हे बघा,
काय कर
काढतायत.
तुम्ही तुम्ही दोघंही हा जो विषय आहे हा शांततेच्या मार्गाने मिटवायचा प्रयत्न करा.
बर
जर समजा तुम्ही याच्यात कोणीच मागं नाही घेतलं दोघांनी, दोघांचा भयंकर नाश होणार आहे. आज जर भारतामध्ये बघितलं ना, सत्तर टक्के प्रकरण आमच्याकडे जे येतात ना, हे एवढ्या एवढ्या एक विताचा बांध असतो त्याच्यासाठी येतात. यांनी इकडनं कोरला, त्यांनी तिकडनं कोरला, आणि मग काय होतं, मग आम्हाला त्याच्यात खूप इंटरेस्ट येतो. आम्ही अगोदर हात जोडून सांगतो, तुम्ही भांडण करू नका, चांगलं नाही आहे. जेवढं गाव पातळीवर सोडवायचा प्रयत्न करताल तेवढं. आज मी घरी होतो म्हणून ह्या अशा पद्धतीत तुमच्याकडे आलो आहे, पण पुढच्या वेळेस जर ड्रेसवर असेल ना आणि जर असे भांडण दिसतील ना, मग तुम्ही आहेत आणि मी आहे,
माझ्याकडून तरी काही होणार नाही, मी आत्ताच सांगतो, परत तुमच्याकडे तक्रार येणार.
आम्ही पण आमची माघार घेतो.
मग काय अर्ज करताय लगेच?
हा मोजणी करून घेऊ, त्याचं क्षेत्र त्याला, माझं क्षेत्र मला.
लगेच मोजणी भरून टाकू. हा
आणि हे बघा, तुम्हाला दोघांनाही सांगतोय, हे बघा ताई तुम्ही पण आणि ताई तुम्ही पण, तुम्ही ना हे दोघं बोलत असताना तुम्ही मध्ये बोलू नका. काय होतं की बायकांचा एक शब्द आणि दुसरा शब्द वाढतो, भांड्याला भांडं लागल्यानंतर भांडण होतं.
हम्म.
ठीक आहे, एवढ्या वेळेस तुम्ही एकदा प्रयत्न करा. काय अध्यक्ष,
प्रयत्न नाही, मिटूनच घ्या मोजणी करून.
मिठूराव आता काही समंजस आहे. फक्त त्यांनी फक्त मनातली खुन्नस काढून टाका बा मी
आणि गावातल्या गावातल्या राजकारणाची खुन्नस बांधव नका काढू.
साहेब
नाही.
चला एक काम करा बरं, या तुम्ही दोघं असे पुढं एक गळा भेट घ्या, हे इथल्या इथंच मिटून टाका.
या.
या बरं तुम्ही पुढं गळा भेट घ्या.
हम्म.
हां
बघतो रे चेअरमन नंतर.
मी बघतो.
हम्म. <laughs> काय वाद नाही साहेब.
मिटलं.